फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपण इलेक्शन लढली आणि ती ताकदीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये यशस्वी करून दाखवली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठे बुरुज ढासळले, आपण वादळात दिवा लावलाय. सकाळी तर भाऊ अशी परिस्थिती निर्माण होती, यांना गुलाल दुपारपासूनच विरोधात लावून फिरत होते. आम्हालाच कळलं, अजून इलेक्शनचा फेऱ्या बाकी होत्या, मशाल पेटली म्हणून सांगत होते. संध्याकाळी पाऊस 5 वाजता पडला आणि मशाल विझून गेली. हे आपण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलं. जी गुलालात रंगली होती, जी ज्योतिबाला जाऊन आलो म्हणून सांगायला येते, कारण गावात सांगायचं कोणाचा गुलाल लावलाय आलं का? लोकांच्या मध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं. आणि ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कुठलीही ताकद पाठीशी, साखर कारखाना, सूतगिरण्या, कुठेही दूध संघ आपल्या पाठीशी नाही, सामान्यांची असामान्य ताकद कशी उभी राहते आणि इलेक्शन कशी यशस्वी होऊ शकते. महाराष्ट्रातले कित्येक निकाल जे येतो म्हणत होते ते गायब झाले, जे मोजणीत होते. आमचा रिपोर्टच पहिल्यापासून निगेटिव्ह. कुठला सर्वेवाला मला येतोय म्हणा, कुठला पोलवाला मला कुठल्या पोलवर ठेवना. माझं काही मित्र आहेत, सांगण्यासारखं नाही बाबा, पण ते मला सांगायचे तुमचा दर खाली आहे, तुम्ही येणार आहे. मला कळायचं नाही तर दर खाली आहे म्हणजे काय खाली आहे. ते मटकं खेळायचे होते. तुमचा दर खाली आहे म्हणायचे आणि मला म्हणायचे तुम्ही निवडून येणार आहे. मला काय कळत नव्हतं. नंतर ते इलेक्शन झाल्यावर कळालं आमचा दर खाली आहे म्हणजे काय होतं, मटका कसा लागतो याचं एक उदाहरण त्या ठिकाणी होतं. पण त्यांचा सर्वे वेगळा असतो, त्या सर्वेसारखा सर्वे मी तर बघितलेला नाही. म्हणजे कुठलाही टीव्हीवाला करू शकला नाही, कुठलाही मीडियावाला, कुठलाही सोशल मीडियावाला, कुठलाही अनालिसिस करू शकला नाही. पण त्यांचा एक सर्वे वेगळाच होता. चेष्टेचा विषय जरी या ठिकाणी बाजूला ठेवला तर हा मटका नव्हता, हा सामान्य माणसाच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा निर्णय कुणाच्या हातामध्ये हा देश द्यायचा हा निर्णय घ्यायचा होता. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या आम जनतेनं परत एकदा नरेंद्र दामोदरदास मोदी या माणसाच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.